सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय अठरावा भाग पहिला. हे निष्पापा, आपल्या सेवकांचे संपूर्ण कल्याणरूप असलेल्या कल्याण करणाऱ्या आणि जन्म व म्हातारपण रूपी मेघांच्या फळीचे धूळधाण करणाऱ्या वायुरूपी हे श्री गुरुदेवा, तुमचा जय जयकार असो. हे अतिशय सामर्थ्यवान अहंकारादी अशुभांच्या समुदायांचा ज्याने नायनाट केला आहे अशा वेदशास्त्ररूपी वृक्षांचे फल असलेल्या व त्या फलाची प्राप्ती करून देणाऱ्या हे श्री गुरुदेवा, तुमचा जय जयकार असो. हे स्वरूपतः पूर्ण असणाऱ्या विषयवासना दवडलेल्यांचे कैवार घेणाऱ्या कालाच्या करामतीसही अंकित करून ठेवलेल्या अंशादी विभागापलीकडील असलेल्या हे श्री गुरुदेवा, तुमचा जय जयकार असो. हे निरुपाधिका, ज्याचे ठिकाणी जोराचा व विपुल आनंद प्रकट आहे अशा संपूर्ण दोष नेहमीच नाहीसे केलेल्या व सर्वांस कारण असलेल्या श्री गुरुदेवा, तुमचा जय जयकार असो. हे स्वयंप्रकाशा, जगद्रूपी ढगाचा गर्भ ज्यात संभवतो अशा आकाशा स्वर्गादी लोकांच्या उत्पत्तीचे आधारभूत खांबच असलेल्या तसेच संसाराचा फडशा पाडणाऱ्या श्री गुरु, तुमचा जय जयकार असो. हे स्थिर असणाऱ्या चंचल चित्तास पिऊन पोट मोठे झालेल्या जगत प्रकट करण्याचा एक सारखा खेळ खेळण्याची आवड असलेल्या श्री गुरुदेवा, तुमचा जय जयकार असो. हे अत्यंत शुद्धा ज्ञानोदयरूपी अरण्यातील हत्ती म्हणजे ज्ञानाभिमान गलित करणारे अशा तसेच शमदमे करून कामाच्या भयाचा नाश करणाऱ्या दयासागरा श्री गुरुदेवा, तुमचा जय जयकार असो. हे विकारी अशा मदनरूपी सापाच्या घमेंडीचा धुवा उडवणाऱ्या भक्तांच्या प्रेमरूपी घरातील दिवा असणाऱ्या व तापांचा नायनाट करणाऱ्या श्री गुरुदेवा, तुमचा जय जयकार असो. हे अद्वितीय परिपक्व झालेल्या वैराग्यवानाचेच काय ते प्रेम असलेल्या आपल्या दासांच्या स्वाधीन होऊन बसलेल्या भजन करण्यास योग्य असलेल्या मायेच्या ताब्यात न सापडणाऱ्या श्री गुरुदेवा, तुमचा जय जयकार असो. कल्पनारहित अशी ज्याची प्रसिद्धी आहे अशा पर परमात्म स्वरूपास देणाऱ्या कल्पवृक्षा स्वस्वरूप ज्ञानरूपी वृक्षाचे बी वाढण्याची जमीन असलेल्या देवा श्री गुरु, तुमचा जय जयकार असो. हे भेदरहित गुरु, असे तुम्ही पृथक पृथक अनेक विवेचनाच्या द्वारा तुमच्या संबंधाने स्तुती तरी काय करावी? ज्या ज्या विशेषणांनी तुमचे वर्णन करावे त्या त्या विशेषणांनी दाखवलेले जे जे दृश्य स्वरूप ते ते तुमचे रूप नाही हे मी समजतो व म्हणूनच या स्तुतीच्या शब्दांनी वर्णन करण्याची मला शरम वाटते. समुद्र आपली मर्यादा उल्लंघन करत नाही अशी त्याची प्रसिद्धी आहे, परंतु जोपर्यंत त्याने पूर्ण चंद्र उदयाला आलेला पाहिला नाही तोपर्यंतच ती प्रसिद्धी खरी असते. महाराज ऐका, चंद्रकांतमणी आपल्या पाजराने पाण्याने चंद्रास आपण होऊन अर्धे वगैरे देत नाही, तर ते अर्ध्याधिक देवविण्याचे काम चंद्रच त्या चंद्रकांत मण्याकडून करवितो. वसंत ऋतूच्या संबंधात झाडांच्या फांद्यास कशी अकस्मात पालवी फुटते हे कळत नाही, परंतु जेव्हा वसंत ऋतू येतो तेव्हा ते पालवी फुटणे थांबवून ठेवणे हे झाडाच्याही स्वाधीन नसते.
सूर्यविकासिनी कमळाला सूर्यकिरणांचा योग झाला म्हणजे मग कोण संकोचून राहणार? अथवा पाण्याच्या संसर्गात आलेले मीठ आपल्या शरीराला विसरते, विरघळते, त्याप्रमाणे मी तुझे स्मरण करतो तेव्हा मी आपला मीपणा विसरतो. मग जसा तृप्त पुरुष ढेकरेने व्यापला असता त्यास आपली ढेकर आवरून धरता येत नाही. महाराज, मला तुम्ही तसे केले आहे. आपण माझ्या मीपणाचा नाश करून स्तुतीच्या निमित्ताने माझ्या वाचेला वेळ लावले आहे. अथवा एरवी तरी मी शुद्धीवर राहून जेव्हा स्तुती करीन तेव्हाच माझ्या हातून गुण व गुणातीत यांची तुलना केल्यासारखे होईल. आणि महाराज, तुमचे स्वरूप एक रस आहे. मग तुमच्या ठिकाणी गुण व गुणातीत यांची निवड कशी करता येईल? हे पहा, मोती अगोदर फोडून मग सांधणे चांगले किंवा ते आहे तसेच संबंध ठेवणे चांगले. आणि तू बाप आहेस, तूच आई आहेस अशा वर्णनाने तुझी स्तुती होत नाही, कारण की त्या प्रतिपादनात लेकरू या उपाधीचा विटाळ आहे. महाराज, दुसरी एखादी व्यक्ती दास झाल्याने आलेले परावलंबी स्वामित्व तुमच्या ठिकाणी प्रतिपादण्यात काय अर्थ आहे? असे सापेक्षतेच्या उपाधीने पुष्ट झालेल्या मोठेपणाने तुमचे वर्णन कशाला करू? हे स्वामीन, तू अंतर्बहि एकसारखा व्यापून असणारा आत्मा आहेस असेही म्हटले असता आत असणारा जो तू त्या तुला बाहेर घालविता असे येईल. म्हणून महाराज, आपण जसे खरोखर आहात तशा आपल्या खऱ्या स्वरूपायोग्य स्तुती करता लागणारी विशेषणे जगामध्ये मला दिसत नाहीत, कारण की मौना वाचून दुसरा दागिना आपण अंगावर घालत नाही. तुमच्या संबंधाने काही न बोलणे ही स्तुती होय, काही न करणे ही पूजा होय. आणि साधकाने आपण जीव व शिव अशा ब्रह्म यापैकी कोणाचाच अभिमान न घेणे हीच तुमची जवळीक होय. तरीपण भ्रमाने भुलून वेडा झालेला मनुष्य जसा बडबडतो त्याप्रमाणे मी तुमचे वर्णन करतो ते हे गुरुमाऊली तू सहन कर. आता माझ्या व्याख्यानाच्या विस्तारास यात गीतेतील योग्य भावार्थ आला आहे अशी आपली संमती दाखवणारा मोत्यांचा अंगठीचा मोरतब शिक्का करा, कारण त्या योगाने माझे हे बोलणे सज्जनांच्या सभेतील सर्व संतांस मान्य होईल. यावर श्री गुरु निवृत्तीनाथ म्हणाले, अशी वारंवार विनंती करू नकोस. अरे, सोने होण्याकरता परिसावर लोखंड किती वेळा घासावयास पाहिजे? एकदा घासले की पुरे. तेव्हा ज्ञानदेव विनंती करून म्हणतात, महाराज, आपली आज्ञा हा आपला प्रसादच आहे. तर आता आपण व्याख्यानाकडे लक्ष द्यावे. या ओवीपासून एकोणपन्नासव्या ओवी अखेर अठराव्या अध्यायाचे महत्त्व सांगतात. महाराज, गीतारूपी रत्न मंदिराचा हा जो अठरावा अध्याय तो अर्थरूपी चिंतामणीचा बनवलेला कळस आहे व सर्व गीतेचे दर्शन घडविणारा अठरावा अध्याय हा वाटाणे आहे. लोकात तरी अशी समजूत आहे की दुरूनच देवळाचा कळस दिसल्याबरोबर त्या देवळातील देवतेची भेटच, दर्शनच हस्तगत झाली असे होते. येथेही म्हणजे अठराव्या अध्यायाच्या बाबतीतही तसेच आहे.
कारण की या एकाच अध्यायाने सर्व गीताशास्त्र पाहिले असे होते. म्हणून याच कारणाकरता श्री व्यासांनी गीतारूपी मंदिरावर अठरावा कळस अध्याय हा कळस चढविला असे मी म्हणतो. मंदिर बांधण्यात कळसापलीकडे काही काम उरत नाही असे नव्हे काय? तीच गोष्ट गीता देखील आपल्या समाप्तीने सांगत आहे. व्यास हे स्वभावतः मोठे बुद्धिमान कारागीर, मोठे सूत्रकार होते. त्यांनी वेदरूप रत्नांच्या पर्वतावर असलेल्या उपनिषदरूपी पठारावर खणावयास आरंभ केला, म्हणजे उपनिषदाचा विचार करण्यास आरंभ केला. तेव्हा धर्म, अर्थ व काम हा त्रिविध पुरुषार्थरूपी जो पुष्कळसा असार चारा चुरा निघाला त्याचा महाभारतरूपी कोट गीता मंदिरासभोवती केला. या खाणीमध्ये आत्मज्ञानरूपी एक जीवाचा अखंड दगड निघाला. तो चातुर्याने साफसूफ करून त्याचा श्रीकृष्ण अर्जुन संवादरूपी चांगला चिरा तयार केला. निवृत्तीरूपी ओळंबा पाहून सर्व शास्त्रार्थाची पूर्णी घालून व्यासांनी त्या चिऱ्याच्या मांडणीने मोक्षाच्या स्वरूपाचा आकार साधला. अशा तऱ्हेने गीतारूपी मंदिराची उभारणी करीत असताना जमीन शुद्ध करण्यापासून तो पंधरावा अध्याय संपेपर्यंतचे पंधरा अध्यायांचे गीतारूपी मंदिर गच्चीपर्यंत पुरे झाले. वरती सोळावा अध्याय हा गळ्यावरील डेऱ्याचा आकार होय आणि सतरावा अध्याय तोच कळसाच्या बैठकीचा ओटा होय. त्याच्याही वर अठरावा अध्याय हाच कोणी एक सहजच उभारलेला कळस होय. त्यावर गीतादिक शास्त्रामुळे व्यास हे ध्वजेचे ठिकाणी लागले, म्हणजे श्री व्यासांनी गीतादिक शास्त्र केले या कीर्तीचा वर ध्वज लागला आहे. म्हणून पहिल्या अध्यायापासून सतराव्या अध्यायापर्यंत जे मागील अध्याय आहेत ते वरत्या चढत्या भूमिकेचे आकार असून ते सर्व काम पुरे झाल्याचे अठरावा अध्याय आपल्या ठिकाणी दाखवित आहेत. मंदिराचे पुरे झालेले काम कळसाच्या योगाने चोरटे अपुरे राहिले नाही तर पुरे झाले हे उघड होते. त्याप्रमाणे अठरावा अध्याय हा कळस असल्यामुळे तो गीतारूपी मंदिराचे काम संपूर्ण झाले असे स्पष्ट दाखवतो. याप्रमाणे कारागीर व्यासांनी गीतारूपी मंदिर मोक्षाकरता तयार करून प्राण्यांचे नाना प्रकारांनी रक्षण केले. कोणी या गीतारूपी मंदिराला आवर्तनरूपी प्रदक्षिणा बाहेरूनच करतात व कोणी श्रवणाच्या निमित्ताने या गीता मंदिराच्या सावलीचा उपभोग घेतात. कित्येक पुरते अवधानरूपी विडा पैसा देऊन गीतारूपी मंदिराच्या अर्थज्ञानरूपी गाभाऱ्यात प्रवेश करतात. ते आत्मज्ञानाने आत्मरूप श्रीहरीची तात्काळ भेट घेतात. परंतु या गीतारूपी मंदिराचे ठिकाणी मोक्षरूपी प्रसाद सर्वांनाही एकसारखाच मिळतो. खऱ्या श्रीमंतांच्या पंक्तीला भोजनात खालच्या वरच्या माणसांना एकच पक्वान्न असते. त्याप्रमाणे या गीतेच्या श्रवणाने, अर्थज्ञानाने व आवर्तनाने मोक्षच मिळतो. हे वरील मर्म जाणूनच हे गीतारूपी वैष्णव मंदिर आहे व अठरावा अध्याय हा कळस आहे असे मी स्पष्ट म्हटले. आता सतराव्या अध्यायानंतर अठराव्या अध्यायाची उत्पत्ती कशी झाली तो संबंध डोळ्याला दिसेल असे सांगतो. शरीराचे एकत्व न बिघडविता त्याच्यावर स्त्री व पुरुष असे दोन आकार बनवलेले आहेत.
हे अर्धनारी नटेश्वराच्या रूपात दिसते. अथवा गंगा यमुना यांचे पाणी ओघाकडे दृष्टी दिली असता वेगवेगळे दिसून येते, परंतु त्या दोन्ही नद्यांचे उदक म्हणजे पाणी या दृष्टीने पाहिले असता एक होऊन दाखवते, एकच आहे असे दिसते. अथवा चंद्रबिंबाच्या ठिकाणी शुक्ल पक्षातील तिथींच्या मानाने प्रत्येक दिवसाला अधिक अधिक कला प्राप्त होत असते, परंतु पौर्णिमेचे दिवशी पाहिले तर जसे चंद्रबिंबाच्या ठिकाणी तितक्या निरनिराळ्या कलांचे वेगळे थर दिसत नाहीत, त्याप्रमाणे या गीतेत एकापासून एक चरण पृथक केल्याने एका श्लोकाचे चार चरण झाले. तसेच एका अध्यायात एका श्लोकाहून दुसरा श्लोक निराळा असा तोडल्याने एकाच अध्यायाचे अनेक श्लोक झाले. त्याचप्रमाणे एक अध्याय संपून दुसऱ्या अध्यायास आरंभ केला म्हणून गीतेचे पुष्कळ निरनिराळे अध्याय झाल्यासारखे खरोखर जरी वाटतात, परंतु पदे, श्लोक व अध्याय यांच्या अनेकतेमुळे ग्रंथात प्रतिपादलेल्या सिद्धांताच्या अभिप्रायात अनेकत्व येत नाही. रत्नाच्या हात हारात अनेक रत्ने असली तरी दोरी जशी एकच असते. पुष्कळ मो मोती मिळून एकपदरी हार केला असता त्यास त्यास ठिकाणी मोती जरी अनेक असली तरी शोभा एकच असते. फुले व फुलांच्या हा हारांचे पदर मोजता येतील, पण त्यातील सुवास मोजण्याकरता एक दोन अशी बोटे घालता येणार नाहीत. या गीतेतील श्लोक व अध्यायांचे तसेच समजावे. म्हणजे या गीतेत जरी श्लोक व अध्याय वेगवेगळे आहेत तरी त्या सर्वांहून सिद्धांत एकच आहे. या गीतेत सातशे श्लोक आहेत व अध्यायांची संख्या अठरा आहे, परंतु देवांनी जे सांगितले ते एकच तत्व ज्ञान सांगितले, दुसरे नाही. आणि मीही ती संगती न सोडता ग्रंथाचे विवरण केले आहे व सांप्रत माझे अठराव्या अध्यायाचे निरूपण तुम्ही याच धोरणाने ऐका. तर सतराव्या अध्यायाचा शेवट होण्याच्या वेळी शेवटच्या श्लोकात देव असे म्हणाले की तरी ब्रह्मनामाविषयीचे विषयी श्रद्धा सोडून देऊन जितके कर्म करावीत तितके कर्म सर्व व्यर्थ होतात. हे देवाचे बोलणे ऐकून अर्जुना डोलू लागला व मनात म्हणाला, कर्मावर भर असलेल्यास देवांनी कमी प्रतीचे लेखले आहे असे मला वाटते. अज्ञानाने आंधळा झालेला तो दीन कर्मठ वर्ग जर एवढ्या सर्व व्यापक ईश्वराला पाहत नाही तर अशा स्थितीत त्या कर्मठ वर्गाला प्रथम त्याच्या ईश्वराचे एक नाव व त्यावर अवलंबून असलेल्या पुढच्या श्रद्धाधिक गोष्टी कशा करणार? आणि मनुष्याच्या अंतःकरणातून रजोगुण व तमोगुण हे नाहीसे झाल्याशिवाय जी श्रद्धा असते ती अगदीच कमी प्रतीची असते. ती ब्रह्मनामाच्या ठिकाणी कशी जडेल? ब्रह्मनामाच्या श्रद्धेशिवाय कर्म करणे हे कसे घातक असते ते अर्जुन सांगतो. मग शस्त्राच्या अग्राला आलिंगन देणे, दोरीवर धावणे अथवा नागिनीबरोबर खेळणे या गोष्टी देखील त्या श्रद्धाविरहित कर्मापुढे घातकपणाच्या बाबतीत हार खातील. ब्रह्मनामावरील श्रद्धेशिवाय कर्मे तशी घातक आहेत.
शिवाय त्या कर्माची प्रवृत्ती दुसरे जन्म देण्याकडे असते. एवढे सर्व कुयोग कर्मात असतात. अथवा हे कर्म जर चुकून यथासांग झाले तर ते कर्म करणाराला ज्ञानाचीच योग्यता प्राप्त होते व कर्म नीट झाले नाही तर या कर्मानेच तो कर्म करणारा नरकाच्या घराला जातो. कर्मामध्ये इतक्या पुष्कळ अडचणी आहेत. असे जर आहे तर कर्मठाला मोक्षाकडे जाणे कोठून घडणार? तर आता कर्माचे हे दारिद्र्य नाहीसे होवो व सर्व कर्माचा त्याग केला जावो आणि त्या दोषरहित संन्यासाचा स्वीकार केला जावो. जेथे कर्मबाधेच्या जन्ममरणाच्या भयाचे मुळीच नाव देखील नसते असे ज्ञा आत्मज्ञान ज्या योगांनी स्वाधीन होईल ते ज्ञानाला बोलावणारे मंत्र आहेत, जे ज्ञान पिकवणारे चांगले शेत आहेत व जे ज्ञानाला आकर्षण करणारे सुताचे दोर आहेत. असे जे दोन संन्यास व त्याग या दोघांचे आचरण करून जग कर्माच्या बंधनातून सुटावे म्हणून आता त्याग व संन्यास याविषयी देवास चांगले स्पष्ट विचारू असे अर्जुनाने मनात म्हणून त्याग व संन्यास यांचे ज्ञान पृथक्त्वाने व चांगले स्पष्ट करण्याकरता जेव्हा त्याने प्रश्न केला तेव्हा त्या प्रश्नाला उत्तर देण्याकरता म्हणून श्रीकृष्णांनी जे भाषण केले त्यात अठरावा अध्याय प्रगट झाला. याप्रमाणे एक उत्पन्न करणारा व त्यापासून दुसरा उत्पन्न होणारा या नात्याने एका अध्यायापासून दुसरा अध्याय उत्पन्न झाला. आता अर्जुनाने जे विचारले ते चांगले ऐका. तरी त्या पंडुराजाच्या मुलाने अर्जुनाने देवाचे बोलणे सतराव्या अध्यायात संपलेले पाहिले व तो मनात खिन्न झाला. वास्तविक विचार करून पाहिले तर त्याचा आत्मज्ञानाच्या सिद्धांताविषयी खरोखर ठाम निश्चय झाला होता, परंतु आता देव स्वस्थ बसतील हे त्याला सहन होईना. वासरू तृप्त झाल्यावर देखील गाय आपल्यापासून दूर जाऊ नये असे त्या वासरास वाटते. एकनिष्ठ प्रीतीचा प्रकार असाच आहे. त्या प्रेमाच्या योगाने आपल्या आवडत्याशी काही कारण नसतानाही बोलावेसे वाटते व ते एकदा पाहिलेले असले तरी पुन्हा डोळे भरून पाहावेसे वाटते. आवडता विषय एकदा उपभोगला तरी त्याचे उपभोगाविषयीची इच्छा त्या भोगाने दुपटीने वाढतच जाते. प्रेमाचा हा प्रकार असा आहे आणि अर्जुन तर प्रेमाचीच मूर्ती आहे, म्हणून देवाचे स्तब्ध बसणे त्याच्या मनास बरे वाटेना. आणि एरवी न दिसणारे आपले रूप आरशात पाहता येते त्याप्रमाणे देणे घेणे बोलणे वगैरे ऐकणे वगैरे व्यवहार जिच्या संबंधाने होत नाहीत ती ब्रह्मवस्तू प्रश्नोत्तराच्या निमित्ताने अनुभवता येते. मग तो संवाद जर बंद पडला तर ब्रह्मवस्तूच्या आनंदाचा अनुभव घेत असताना ते अनुभव घेणे मध्येच बंद पडेल, तेव्हा मग आत्मसुखाच्या भोगाला चटावलेल्या अर्जुनास हे आत्मवस्तूचे भोगणे बंद पडणे कसे सहन होईल? याकरता त्याग व संन्यास विचारण्याच्या निमित्ताने ते गीतारूपी वस्त्र अर्जुनाने पुन्हा उल उलग उलगडावयास लावले.
हा अठरावा अध्याय नाही तर ही एका अध्यायाची गीताच आहे. ज्या वेळेला वासरूच दूध काढायला लागेल त्या वेळेला पान्हा सोडण्यास गाईस कितीसा वेळ लागेल, त्याप्रमाणे गीता संपण्याच्या वेळी पुन्हा गीता व्याख्यानाचा आरंभ करावयास भाग पाडले. यात काही आश्चर्य नाही, कारण गुरु शिष्यांचा संवाद काय करणार नाही. परंतु तूर्त हे राहू द्या. अर्जुन याप्रमाणे विचारावयास लागला. तो म्हणाला, हे जगाच्या नाथा, माझी विनंती ऐकावी. अर्जुन म्हणाला, हे महाबाहो ऋषिकेशा, केशनिषूदना, संन्यासाचे आणि त्यागाचे तत्व पृथकपणे जाणण्याची माझी इच्छा आहे. अहो महाराज, संन्यास व त्याग या दोन शब्दांचा एकाच अर्थाशी संबंध असल्याचे दिसून येते. संघात आणि संघ या दोन शब्दांनी सारखेच समुदायाचे जसे ज्ञान होते त्याग या शब्दाने, त्याप्रमाणे संन्यास या शब्दाने त्यागच सांगावयाचा आहे अशी आमच्या मनाची तर ठाम समजूत आहे. अथवा त्याग व संन्यास या दोन शब्दांच्या अर्थात जर काही भेद असेल तर तो देवांनी स्पष्ट करावा. यावर देव म्हणाले, या दोन शब्दांचे अर्थ वेगवेगळे आहेत. एरवी अर्जुना, तुझ्या मनामध्ये त्याग व संन्यास हे दोन्ही एकार्थवाचक आहेत असे वाटले व एका दृष्टीने हे मीही खरे मानतो. खरोखर त्याग व संन्यास या दोन शब्दांनी निश्चय करून त्यागच म्हटला जातो, परंतु यांच्या अर्थात खिन्नता असण्याचे कारण इतकेच आहे. अर्जुना, मुळी कर्मच करावयाचे नाही, या कर्माच्या त्यागाला संन्यास असे म्हणावे आणि कर्म करून त्या कर्माचे जे केवळ फळ टाकणे त्याला त्याग म्हणावे. परंतु कोणत्या कर्माचे फळ टाकावयाचे व कोणते कर्म मुळीच करावयाचे नाही हे आम्ही स्पष्ट सांगतो, तू लक्ष दे. तरी रानात व डोंगरात आपोआप भिकार वाईट झाडे उत्पन्न होतात, त्याप्रमाणे चांगल्या बागा व भाताची पिके सहज उगवत नाहीत. ज्याप्रमाणे न पेरता गवत जिकडे तिकडे आपोआप उगवते, त्याप्रमाणे साळी आपोआप उगवत नाहीत. साळीच्या पिकास पेरणी व राब ही लागतात. अथवा ज्याप्रमाणे शरीराचे अवयव स्वाभाविकच असतात, परंतु दागिने प्रयत्नाने मुद्दाम घडवून तयार करावे लागतात. नदीचा ओघ स्वाभाविक झालेला असतो, परंतु विहीर मुद्दाम खणून तयार करावी लागते. त्याप्रमाणे नित्य स्नानसंध्यादिक कर्म व नैमित्तिक श्राद्ध करणे वगैरे कर्म ही कर्मे स्वाभाविक रीतीने वेदाज्ञेप्रमाणे होत असतात, परंतु जे काम्य कर्म असते ते मात्र फलाची इच्छा न करता होत नाही. श्री भगवान म्हणाले, श्रीकृष्ण म्हणाले, काम्यकर्माचा त्याग म्हणजेच संन्यास होय असे ज्ञा ज्ञात्यांचे मत आहे. सर्व कर्माचा फलाचा त्याग म्हणजे त्याग होय असे ज्ञाते म्हणतात. ज्या काम्यकर्माची उभारणी होण्याकरता फलांच्या इच्छांचा समुदाय का कारण असतो व ज्या काम्यकर्मात प्रसिद्ध अश्वमेधादिक यज्ञ आहेत, ज्या काम्यकर्मात बारव आड, बगीचा वगैरे परोपकारार्थ तयार करतात व जमिनी, गाव वगैरे ब्राह्मणास इनाम करून देतात व मोठाले गाव वसवतात. याशिवाय अनेक प्रकारच्या व्रतांचे पसारे अशी ही सर्व इष्ट व पूर्त कर्मे होत. त्यांचा उगम केवळ एक फलेच्छेवर अवलंबून असतो व त्या काम्यकर्माचे आचरण आपले फळ कर्मकर्त्यास अगदी बांधून बळेच भोगावयास लावते. अर्जुना, ज्याप्रमाणे देहरूप गावास आल्यावर जन्ममरणाचे सोहळे भोगण्यास नाही म्हणता येत नाही अथवा ब्रह्मदेवाने कपाळी जे लिहिलेले असते ते जसे काही केले असता पुसता येत नाही अथवा कितीही धुतले तरी काळेपणा अथवा गोरेपणा नाहीसा होत नाही, ज्याप्रमाणे कर्ज फेडले नाही तर त्यापासून जशी सुटका होत नाही त्याप्रमाणे फलेच्छेने केलेले कर्म फल भोगविण्याकरता धरणे घेऊन बसते. अथवा अर्जुना, फलेच्छाही न करता जर सहजच काम्यकर्म घडेल तर ज्याप्रमाणे लढाईच्या जागी समरांगणात गेले असता युद्ध न करता विनाकारण बाण लागतो, गूळ आहे असे न समजून तो तोंडात घातला असता तो जसा आपल्या गोडीचा अनुभव करून देतो अथवा राखोंडी असे समजून जरी अग्नीवर पाय दिला तरी तो जसा चटका देतोच, जाणून अथवा न जाणून केलेल्या कर्माचे फळ अवश्य भोगावयास लावणे हे एक काम्यकर्मामध्ये स्वाभाविक सामर्थ्य आहे. म्हणून काम्यकर्माचे ठिकाणी मुमुक्षुने आवड ठेवू नये. फार काय सांगावे अर्जुना, पोटात गेलेले विष जसे वांतीचे औषध देऊन वांची वांतीचे औषध घेऊन ओकून टाकावे त्याप्रमाणे जे काम्यकर्म आहे त्याचा साधकांनी त्याग करावा. मग त्या त्या त्यागाची या जगतामध्ये अंतरंगी सर्व द्रष्टे लोक साधू संन्यास या सदरात गणना करतात. भय समूळ नाहीसे करणे म्हणजे भयाचे मूळ जे द्रव्य त्याचा त्याग करणे, त्याप्रमाणे हे काम्यकर्म टाकणे म्हणजे फलेच्छेलाच मुळासकट उपटणे होय. आणि चंद्र व सूर्य यांची ग्रहणे घेऊन ग्रहणे येऊन ती पार पार्वण नावाची श्राद्धे करण्याचे प्रसंग आणतात अथवा आईबापांच्या मरणाने निश्चित झालेले श्राद्धाचे जे दिवस अथवा अतिथी जेव्हा येतो तेव्हा त्याचे जे आदरातिथ्य करावे लागते ते अशा वेळी जे करावे लागते ते ते नैमित्तिक कर्म समजावे. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.